मला भेटला क्यूटसा डॉग, तो पण पांढरण्यात, मोरेच्या गावात. मोरेची आजी. खुशी घासतीये भांडे इकडे. खुशी लाजतच राहते बिचारी.
मला नको.
<laughs> मित्रांनो, हे वाला माझं कॉलेज होतं एक वेळेस. खूप सुंदर असं बॅकग्राऊंड आहे. इकडे आम्ही खेळायचो. सध्या गवत वगैरे उगलं आहे. टीचर लोकांच्या गाड्या वगैरे मस्त. मस्त आहे ना वाईब, मस्त आहे ते. चला तर मग आपण जाऊया, नंतरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. तिकडे पाऊस आहे, आता बघा तो कसा येतोय. रोहित मोरेच्या घरी पाऊस.
अंड्यासारखंच लागतोय भेजा. अय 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 रणजित मामा.
हा.
हे काय याला सांग बरं.
<laughs> बकऱ्याचाच भेज येतोय, त्याच्यामुळे ते एवढा एवढा खाल्लाय मी.
बकरच भेजा नाही का?
सेम अंड्यावानीच असतोय ना का नाही रे?
हा.
कसं लागायला तुला? <laughs> सारखाच आहे मग.
भेजा आहे बकराचा. पाय पण आहे फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये पाय बी आहे.
तर बघा, तिकडे पाऊस आहे ना, आता येणारच आहे.
म्हणजे आवडे.
आला आपल्या रानापाशी. आला आपल्याला.
वो दिख रहा होगा तुमको बारिश.
कावर पाऊस आला, आम्हाला खेळायला जायचं होतं.
क्या बॉलसाठी एवढे मोठे माणसं घायल. <laughs> बॉल हरवला की सगळेजण एकत्र. मस्त मजा आहे. क्रिकेट खेळतो तिकडे आणि पाऊस बघा कशा प्रकारे आलाय ढग. अरे भाई, वादळ आहे ते वादळ.
अरे बाबा, लय भयानक पाऊस आहे यो. याला म्हणतात पाऊस. तर गाईज, आपण आलो रोहित मोरे सोबत क्रिकेट खेळायला. रोहित मोरेची टीम बघा किती आहे. इकडे आहे रोहित मोरे,
काय कुठं पाणी झालं रे भारती?
आदरा टीम.
कुठं पाणी झालं?
अशा पावसात चाललो तर आम्ही सगळे. ए बाई, नजर ठेव रे. ऐसे गटर में ऐसा इलाका जहाँ से निकलना नामुमकिन होता है, वहां से हम जा रहे हैं. बड़ी सी ठंडी लग रही है. मोरे की बॅटिंग स्ट्रेट स्ट्रेट.
अरे अब्बा.
तो हमारी गाडी, आमची गाडी कशी बशी निघत आहे. मोरे बिचारा गाडी चालवत आहे. साहिल, मी, सगळेजण इथे गाडी आहेत. कसं बस कंट्रोल करतोय स्वतःला, एवढी थंडी वाजते, रबारब थंडी वाजते आणि काय आम्हाला.
टांगे टांगे.
तर मित्रांनो, एवढ्या एवढ्या साऱ्या पावसामधून आम्ही जात आहोत. कसं बसं जात आहोत हे फक्त आम्हाला माहिती आहे.
टेंगे टेंगे.
ही बघा, ही आमची पांदी आहे. जणू काय आंधी आहे, जणू चमकता गांधी आहे, आमच्यासाठी चांदी आहे. चला.
गांधी आहे, चमकता गांधी आहे.
न्यूज रिपोर्टर रणजित सदर के साथ. वराटी बोराटी वर पडली.
मराठी सरकली.
एवढ्या बांधीमधून गांधीवाणी आम्ही बाहेर निघत आहेत. सावकाश, घराजवळ येऊन पडायचं नाही आपल्याला. आपल्याला निघायचं इकडून.
ही आमची पांदी, चमकती गांधी.
थोडस थोडस.
बाप्पा, मम्मी करणार मर्डर, आमचा मर्डर.
येस. तर आता घरी गेल्यावर चांगल्या शिव्या खायच्या रोहित मोरेला. थोड्या पावसात, हवाले पावसात असं घर. खुशी तिकडे काहीतरी करत आहे.
कुठं घरी?
ओ नो,
Oh no! भागो!
कोणी मारला रे?
इकडे निघलाय साप,
डॅडी, ओ डॅडी,
इकडे निघला आहे साप.
कितना बड़ा?
तर इकडे निघलेला आहे साप.
का पाहिजे?
तर मोरे बनलाय दुकानदार.
का पाहिजे? स्पायडरमॅनचं कवर लावतोय आपण आपल्या जुन्या फोनला. कुठे आहे जुना फोन?
मी पण बघू काय, थांबा की.
पॅनल खराब झालंय. गेम खेळते घरी, कॅन्डी क्रश वगैरे. हा, हे कोण आहे?
हे बघा, एक printing machine आहे.
Handsome boy.
Rohit More इकडे, मी हाय इकडे. तर आम्ही प्रिंट करून नाही का रोहित मोरेच्या मोबाईलला आम्ही कवर लावतो. अशा प्रकारे असते मित्रांनो.
मॉडेल नंबर बिंबर टाकता का? ते त्याच्या डोकं बिकं कट झालं का? लय भारी मशीन आहे. किती किल माग आता?
कितीची हो?
40.
हजार. अय्यो.
बोलला ना, मोबाईल त्याच्यात लय धंद्यामध्ये लय पैसा मोकाट पण. हे फिंगरप्रिंट चाललं पाहिजे. वर्किंग आहे. 2018 पासून चालूच आहे फोन अजून.
मस्त बाई. खतरनाक बाजार आहे ना इकडचा. इकडे पब्लिक.
20ला अर्धा, 20ला अर्धा.
रोहित मोरे करायला इकडे का.
अद्रक कशी?
असा आहे आमच्या मंठ्याचा बाजार. पूर्ण हिरवीगार गावाची. मसाले.
पकड रे भाऊ, एक मिनिट.
रोहित मोरे घेतो काहीतरी.
मला एक टोक द्या.
विक्रेता, कस्टमर, पब्लिक कशी पब्लिक आहे, रट्टावरून पब्लिक. हा आहे आमच्या मंठ्याचा बाजार मित्रांनो. अशा प्रकारे सगळीकडे लोकच लोक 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 लोक. इकडे भेटलं आपल्याला दीपो. कोण आहे? अरे ब्लॉग काढतोय. तो आला बाजाराला विचारा.
असा खेळ. चला तर मग आपण जाऊया. असे मित्रांनो, मस्त ना ब्लॉग, मस्त एकदम भारीवाली माशी. चला. काळे केले मस्त. आणि इकडे बघा, गायला मस्त बछडा झाला इकडे. ठीक आहे, कोणाला हात लावू देणार बिचारी. मस्त ना? गुड इव्हिनिंग गाईज. तर मी आज तुम्हाला माझ्या बहिणीचं घर दाखवणार आहे, जे की कसं आहे बघू आपण. मी इकडे संभाजीनगरला आलो आहे.
आराध्या.
ही आहे आमची आराध्या. ही सगळ्यात छोटी. काय नाव आहे हिचं?
शिवान्या.
हा?
शिवान्या.
शिवन्या. म्हणजे इकडे
मला कुठं दाखव.
थांब, दाखवतो. ए डुबरू, हात काढ रे. यो आहे मोठा पोरगा आपला कार्तिक.
कार्तिक.
काय नाव तुझं?
कार्तिक विकास रगडे.
कार्तिक विकास रगडे. त्याची जरा तब्येत ठीक नाही आहे बिचारीची ना.
माझा पुतळा दाखव ना. खाली माझा पुतळा.
यो आहे व्हिडिओ. आणि हे बघा घर त्यांचं किती
आईच्या दाना नाही सांगू. सगळ्याचा पुतळा.
मस्त आणि असं सजवलेलं आहे घर वगैरे. काय नंतर.